हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर रुद्र तिकडे रेडी झाला आहे, त्याला घेऊन चाललो जरा हॉस्पिटलमध्ये. काल गेलो होतो पण दमनची सगळी हॉस्पिटलं बंद आहेत. काल पण बंद होती ना, आज पण आम्ही विचारलं होतं काल, तर ते बोलले आज पण बंदच राहतील. मग म्हटलं त्याला वापीला घेऊन जावं तिकडं, आणि तिकडं चाललो आहेस तर मग म्हटलं बाकीची पण कामं, माझे पण डोळे दाखवायचे आहेत आणि मशीन पण बघायचे आहे, तर ते सगळंच आज करणार आहे. पण मेन रुद्राला दाखवायचं आहे. काल इथून एक ओळखीचे डॉक्टर आहेत ना, त्यांच्याकडून औषध घेतली होती, म्हणजे लिहून आणली आहेत, ते औषधात दिलेत त्यांनी. पण जोपर्यंत स्वतः डॉक्टर चेक करत नाही ना तोपर्यंत माझं तरी मनच लागत नाही प्रत्येक वेळी, भलेही माझ्याकडे घरात औषध असली ना तरी पण, कारण रिस्क नको उगाचच. तर चला, रुद्राचे पप्पा गेलेत खाली, आता आम्ही पण दोघं पण जातोय. बघा किती हिरमाटला एकदम माझं पिल्लू आहे ना, एकदम चेपरून गेले एका दिवसामध्ये, पूर्ण त्याचं हालत बेकार झाली. तर चला आता जातो. हां, आणि माझं नाव सी हल्क आहे, तुझं काय आहे? हल्क. आणि पप्पाचं स्पायडरमॅन है ना?
देखो कैसे मारता है.
हा कैसे?
देखो हल्क पावर.
हाँ हाँ हाँ, अरे बाप रे, तो बहुत ही ज्यादा पावल है. चलो पप्पा वाट देखा.
चलो.
हाँ मला टिश्यू पेपर.
मेरे को प्लीज, thank you.
चला जायचं, दाखवायचं नाईन्टी नाईनमध्ये. नाही जाऊ ना घेऊन, आपल्याला फक्त चष्माच तर घ्यायचा आहे, नाईन्टी नाईनला भेटतोय तर.
येताना बघू. नाही. अरे मग क्वालिटी नसते त्याला काय.
प्रेम बघाय तर काय बात आहे.
लई गरम झाला
चला मग, चल बा.
भाई साहब, अभी गरम हो गया.
आवडलं तुला नाश्ता? डोसा आवडला? एकदम मस्त टेस्ट होती याची, है ना? काय लागत होतं यार, पहिल्यांदा मला तरी बाहेरचं कुठलं तरी म्हणजे आवडलंय, मस्त होतं. साऊथ का स्वाद नाव आहे दुकानचं, मस्त होतं पण.
रहेगा ना? अरे दोस्त, अपना डिलीवरी वगैरह हो जाएगा ना?
हम्म। डिलीवरी नहीं, डिलीवरी तो आपको लाना पड़ेगा रिक्शा।
हमें
तो इसको तो रिक्शा यही टेबल मिलेगा क्या उसके साथ?
हाँ।
और इसमें लिखा उखा होता है ना कुछ? हाँ, सभी एक ही साइज़ के है क्या, या छोटी बड़ी साइज़ रहता है?
हाँ।
ये इसका क्या ये ये
नहीं नहीं, एक ही साइज है। हाँ, वो तो ड्रॉ लगाएंगे उधर।
हाँ, ड्रोन.
ड्रॉ।
हाँ, बट ये कौन सा लेते?
ये वाइट वाला, वाइट वाला मस्त. ये ऊपर से पानी वानी गिरेगा तो ख़राब नहीं होगा?
नहीं, लेकिन पानी से धोना ही क्यों है?
अरे कभी ऐसा बच्चे के बच्चे से वगैरह गिरता है तो लकड़ी फूकती है ना.
हाँ, वो तो होगा ही, वो तो हर लकड़ी होता है।
कोणती?
तर इथं मशीनना तो धागा वगैरे लावून व्यवस्थित चालते का वगैरे ते दाखवत होते आणि डेमो देत होते की धागा कसा भरायचा आहे किंवा लावायचा आहे, बॉबिन कशी भरायची आहे, ते सगळं मला इथं समजावून सांगत होती. कारण मला जमत नव्हतं, मी इतकं भंडावून सोडलं त्यांना की हे कसं ते कसं, कारण पहिल्यांदा घरी आल्यानंतर काय होतं ना, जमत नाही. माझ्या मागच्या मशीनला वेळेस पण मी आठ दिवस फक्त ती धागा कसा ओवायचा आणि ती बॉबिन कशी भरायची ह्याच्यामध्ये माझे गेले होते. त्यामुळे आता मी सगळं त्यांना सविस्तर विचारलं की कसं कसं काय, नंतर चालू करून बघितलं व्यवस्थित चालते का, टीप उसवते का, म्हणजे असं खालच्या साईडनं लूज वगैरे धागा सुटतो तर ते पण चेक केलं की व्यवस्थित चालते का वगैरे, आणि सगळं म्हणजे व्यवस्थित बघितलं. ऑइल कुठं कुठं करायचं ते सुद्धा त्यांना विचारलं, काय ढिल्लं करायचं, काय फिट करायचं, मोठी शिलाई करायची असल्यावर काय करायचं, बरंच काय काय बघितलं. तर तुम्हाला पण मी दाखवेन ज्यावेळेस सुरुवात करेल ना तर मी कसा धागा वगैरे भरते ते तुम्हाला दाखवेन चालवताना. तर बघा इथं ते दाखवत होते मला व्यवस्थित की असं असं करायचं. इथं नॉर्मल टेबलवरती मशीन ठेवली होती, त्यामुळं खूप हालत होती लटलटलट. आणि तिथं बऱ्याच दुसऱ्या पण मशीन होत्या. बघा ही व्हाईट जुकीची मशीन खूप मोठी आणि जास्त महाग नव्हती, फक्त बारा हजारला होती. मी हाच घ्याय हीच घ्यायचा विचार केला तिथे गेल्यानंतर, पण ती इतकी जास्त जड आहे ना, म्हणजे तिला शिफ्ट करायची कुठं म्हटलं तर म्हणजे फारच अवघड आहे, इतकी जास्त जड आहे, टेबल हालतसुद्धा नाही येतो. त्यामुळे मग मी ती कॅन्सल केली. आणि ही मशीनसुद्धा खूप जड होती. मशीन वगैरे घेऊन झाली. आणि वापीतलं बघा हे मार्केट, इथं ना सगळे कपडे अगदी म्हणजे कंटिन्यू इथं सेलच लागलेला असून काही मिळणार नाही असं होणारच नाही, अगदी चांगल्या किमतीमध्ये भेटतात. आम्हाला पण आज शॉपिंग करायची होती, पण आज सगळं सोबत आलं आणि त्यात रुद्राची तब्येत खराब असल्यामुळे आम्ही म्हटलं की बघू एखाद दिवस नंतर येऊ. पण कोण जे कोणी वापीत राहतं ना त्यांना ह्या मार्केटविषयी माहीतच असेल. खूप छान आहे, सगळ्यांनी जावा तिथं खरेदी करा, बरंच आहे. मी तर तुम्हाला एका साईडचं दाखवते, इकडचं दुसऱ्या साईडचं तर अजून खूप मोठं मार्केट आहे आतमध्ये. दमनमध्ये एक दोनच दुकान आहेत आणि ते सुद्धा चांगलं भेटत नाही. तर आत्ताच बघा आम्ही घरी आलोय. घरी आल्याच्या नंतर मी स्वयंपाक केला. तिथून खाऊन आलो तर भूक तर काय नव्हती, पण रुद्रला औषधं पाजायची होती, डॉक्टरनं सांगितलेलं औषध पाजा घरी गेल्यानंतर. त्यामुळं मग चपाती भाजी केली, त्याला चारलं आणि औषधं पाजून थोडंसं झोपावलं पुढं घेऊन. तोपर्यंत आम्ही गेलो किती वाजता, दहा वाजता गेलो घरातून निघून, यायला आम्हाला साडेतीन वाजले. आणि नंतर खाऊ खाऊ पिऊ तवरच पावणे चार होत आले होते. त्याला झोपावला, थोडासा औषध पाजून आणि फक्त असा झोपला असेल कलांडा, थोडासा झोप लागली तोपर्यंत लागलीच त्याचं उलटी झालं लगेचच, ते जेवढं पण खाल्लेलं तेवढं सगळं. त्यामुळं आता काय सुचत नाही. मशीन वगैरे आणली पण आता ते अनबॉक्सिंग काय आता होतं आहे का बघू, डायरेक्ट उद्याच करते, कारण सुचत नाही. रुद्र आजार असला ना त्यानं पूर्ण सोफ्याचे कवर भिजवले, कपडे तर माझे धुवून झालेत, पण आता ते त्यानं सोफ्याचा कवर वगैरे ते सगळं खराब झालं, तर आता ते धुवून टाकते. मला ती उलटीची कपडे नाही ठेवू वाटत त्याची तशी.
तर धुवून टाकते, इतकं म्हणजे वाईट वाटतंय. तर रुद्राला ना प्रत्येक वेळी असंच होतं. डॉक्टर पण काल जी औषधं दिली होती ना ती उलटा जास्त इफेक्टिव्ह होती असं मला वाटतंय, कारण ती रात्री मेडिकलवाल्यांनी दिली होती, पाजली होती, तर तो थोडासा म्हणजे रात्री चांगला झोपला होता. मी थोडंसं घरगुती उपाय पण केले होते, त्यामुळे त्याला खोकला वगैरे कमी झाला होता. आणि आता ह्या डॉक्टरला पण दाखवलं आहे, तो खूप म्हणजे मोठं हॉस्पिटल आहे वापीतलं, दाखवलं तिथं चांगलं दवाखाना चांगलाच आहे, पण त्याने सेम तीच औषधं दिली आणि सांगितलं व्हायरल इन्फेक्शन आहे, जे की मेडिकलवाल्यानंच आधी आम्हाला तिथं सांगितलं होतं की म्हणजे एकामेकाच्या मुलांमुळे, कारण की त्याच्या शेजारचे मुलं, तो सांगत असतो ना मम्मा हा ह्या असा आजार होता, तो असा आजार होता, तर असं म्हणजे एकामेकामुळेच व्हायरल इन्फेक्शन होत राहत आहे. ह्याला तर आता बघू उद्या दोन दिवस बरा होईपर्यंत पाठवत नाही, नाहीतर ह्याच्यामुळे अजून दुसऱ्या मुलांना व्हायरल इन्फेक्शन होतच राहते. आणि तिथून आम्ही तिकडे लेन्स कार्डमध्ये गेलो होतो माझा डोळा दाखवाय. तर ह्या डोळ्याला मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण ह्या डोळ्यात काय होते, सकाळी उठलं की पाणी येते, म्हणजे अगदी थोडासा नंबर आहे. तर गेलो होतो, तर आता तो चष्मा पण येईल दोन चार दिवसात, घेऊनच टाकला, जाऊ दे म्हटलं. असा रेग्युलर तर नाही, पण आपला काम करताना चालवायचा, कारण त्याच्यावरून मोबाईल जर आपण बघितला त्या चष्म्याचं असं आहे ना की आतमध्ये लाईट कोणतीच जाणार नाही, डोळ्यापर्यंत पोहोचणारच नाही. लाईट असो म्हणा, शिलाई काम करताना तिथली लाईट असो कुठली, किंवा मोबाईल कितीही बघा, काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही असं ते म्हणत होते. तर आता तो येऊन जाईल चष्मा पण. तर बघू आता आधी रुद्राचे ते कपडे आहेत ना ते आवरतीन, थोडा उठला म्हणजे त्याला काहीतरी भरावते खायला घा जेव म्हणजे थोडंसं पोटात जाईल. आणि <laughs> म्हणजे ते संप असल्यामुळं सगळं असं झालं. कालच डॉक्टरांना दाखवलं असतं ना तर थोडंसं हे झालं असतं, पण काल जी औषधं दिली तीच आजच्यासुद्धा डॉक्टरने सेमच औषधं दिली, काहीसुद्धा हे जे सांगत होते ही औषध अशी औषधं घेऊया, हे जे सांगतात ना तीच औषध डॉक्टर पण देतात. पण आपण पण ना जोपर्यंत डॉक्टर चेक नाही करत तोपर्यंत मनाला असं म्हणजे बरं वाटत नाही. तो सहजासहजी सारखा एवढा आजारी पडत नाही. पण आता ते इकडे एकदमच पाऊस बंद झाला बघा, अजिबात पाऊस नाही आणि एकदम नुसतं दमट वातावरण, घरात पंख्याखाली पण घाम येतोय असं वातावरण झालंय, त्यामुळं ते वातावरण हे सगळं एकदम मिक्स झालंय. तर बघू आता मशीनचं आता अनबॉक्सिंग होतंय का उद्या तुम्हाला दाखवते. आता झालं तर पहिलं आता मी ती कपडे धुते, कारण आता पाच वाजत आलेत. रुद्राला पण थोडंसं झोपावलंय आता. आता बघू किती वेळ झोपतं. असा जो डोळे झाकले की त्याला लगेच खोकला येतो आणि खोकला आला की लगेच त्याच्यासोबत असं उलटी बाहेर पडते.
तर आता इथं मी मशीनचं अनबॉक्सिंग करत होती, पण मशीन इतकी जड आहे बापरे, म्हणजे खूप जास्त. त्यामुळेच मी मशीन घ्यायचा म्हणजे टाळत होते पहिल्यांदा, कारण जे माझी मशीन आहे ना इतकी हलकी आहे की तुम्ही रोज म्हटलं तरी डेली उचलून कुठेही घेऊन जाऊ शकता, एवढी ती हलकी होती. आणि रुद्र बघा इथं झोपला आहे, तर कसा दिसतो तो, म्हणजे त्याचं पूर्ण तब्येतच एकदम डाऊन झाल्यासारखं झालं आहे. आणि इथं त्यांना मी बोलवून आणलं, म्हटलं वडा निघतच नव्हते आम्हाला दोघाला सुद्धा मशीनी बॉक्समधून निघत नव्हती.
जरा जास्त जड आहे. ज्यावेळेस शिफ्ट वगैरे करायचं असेल ना, कुठं शिफ्टिंग करायचं असेल तर खूप प्रॉब्लेम होईल. टेबल इतका तो खालचा आहे ना ते लोखंडाचं, तेवढं जड नाही, पण मशीन जरा नाही तर जरा जास्तच जड आहे. त्यामुळे तर बरेच वेगवेगळे असे तुकडे त्यांनी दिले होते. ते आता इथं सगळं जॉईन करायचं होतं. तिथं त्यांनी सगळं समजावलेलं की असं असं करा, हे करा, ते करा. तर टेबल मी एकदम छान असा ब्राईट घेतला, कारण बरेच वेगवेगळे होते. मरून कलरचा होता, ब्लॅक कलरचा होता, एकदम पूर्ण व्हाईट होता, वेगवेगळे बरेच होते. पण मी हा थोडासा ब्ल्यू ब्ल्यू आहे असा मी घेतला, कारण की याच्यावरती म्हटलं व्हिडिओमध्ये पण दाखवताना थोडंसं क्लॅरिटी दिसतं ना, मग ते डार्क एकदम मस्त दिसतं. तर म्हणून मी हा टेबल सिलेक्ट केला आणि बराच मोठा आहे टेबल. कटिंगसुद्धा एका साईडला म्हटलं तर आपण करू शकतो, एवढा असा मोठा आहे. आणि त्याच्यासोबत एक छोटासा बॉक्स पण आहे खालच्या साईडला एक ब्ल्यू कलरचा, की ज्याच्यामध्ये आपल्याला आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी वगैरे ठेवू शकतो अशा बऱ्याच. तर माझा जो म अलीकडच्या मशीनचा जो टेबल आहे की नाही तो छोटासा आहे. अगदी मी झाडू वगैरे मारताना इकडं तिकडं लगेच सरकत होता, पण हा टेबल सरकणार नाही. झाडू जरी मारायचं असेल तर तो तिथेच हे करावं लागेल, तिथून व्यवस्थित झाडून घ्यावं लागेल. हालत तर अजिबात नाही मशीन. आणि मला ना ही मशीन चालवायचं पहिल्यांदा इतकं भीती वाटायची की ते हलणार नाही, पण याचा तो पॅन्डल इतका जास्त हलका होता की तिथंच मला म्हणजे लगेच चालवायला यायला लागले, एकदम हलकी. मला वाटतं नवीन असल्यामुळं आतापर्यंत मी एखाद्या मशीनचं बघितलं होतं, इथं खाली एक राहायची त्यांचं, तर ते मला काय हालत नव्हतं. आणि ह्यांनासुद्धा पटकन कळत नव्हतं की कशी जोडायची आहे ते. तिथं आम्ही सगळं शिकलो आहे, पण घरी आल्यानंतर असल्या गोष्टी आपल्याला जमत नाही. तिथं तर त्या माणसाला आम्ही भंडावून सोडलं होतं, कारण काही माहीतच नव्हतं याच्याविषयी. त्यामुळं सगळंच विचारावं लागत होतं की हे कसं, ते कसं, काय वगैरे. आणि थोड्याफार गोष्टी त्यांनी आम्हाला ह्याच्यासोबत फ्री पण दिल्या होत्या, जसं की स्क्रू ड्रायव्हर दिले होते दोन.
बरं वाटतंय का? नाही वाटत बरं? <laughs> पाणी पी. कसला हिरमडून गेलाय. खायला करून देऊ शिरा पातळ जरा, खाशील का? खायचं शिरा थोडासा पातळ. नाही असू दे, गरम गरम करते थांब. पप्पाला एवढी मशीन जोडू दे मग. जोडलं इकडनं, नाहीतर हे खेळ डबल ढिलं पडायचं. ही खाई कसं काय पूर्ण नाही बसला, तिकडचे पूर्ण बसलेत दोन्हीवाले. हे किती हलका आहे. <laughs> रुद्राला पण येईल ना चालवायला? ये बरं, तुला येते का बघ, ये बरं, चालव बरं. मी आतापर्यंत तुला कपडे देते शिवायला, तू शिव. हा रुद,
अरे हाँ यार मम्मा, ये देखो, ये तो बहुत ही अच्छा। अरे बाप रे बाप,
अरे किती फास्ट चालवतोय हा तर.
कितना अच्छे चला रहा। ओह my God
मला तर येत पण नव्हतं आधी, मला तर भीती वाटायची, मला वाटायची येते का नाही, कारण एक जड असतं.
यार, ये बच्चा तो बहुत ही शातिर निकला।
मला वाटतं नवीन मशीन आहे त्यामुळे हलका आहे, नाही तर जुन्या मशीनीचं एवढं पटकन हलत नाही ते.
ते खाली इथं एक मी आधी त्या बाईकडे कपडे शिवाय टाकायचं, त्याचे पाय सुद्धा असा दब दबत नव्हता त्याच्यावरती.
हाँ ये बच्चा तो बहुत ही शातिर निकला.
हा ना, एवढी सर्व औषध प्यायची आहेत बच्चाला अजून. हिरमाडलंय कसं नाही प्यायचं कार बाळा, मग तू बरा कसा व्हायचा? हातानं पित होता की ना, आता काय झालं, काय झालं? हां हा, ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते पुढचं ही फुलं आहे. बापरे, मशीन आवडत नाही, आवरत नाही, लय जड मशीन आहे. बॉक्स तिथून इथपर्यंत मला हालत नव्हता तो. इथून
ते पण
दे बरं.
ते बसलंय ना रे बरोबर.
हां बसले ते बरोबरच आहे, ते बरोबरच होतं ते. हम्म, बस.
हं?
तर आता इथं मशीन जोडून झाली आणि म्हणजे समजा मला अजून कळलंच नाही की कोणत्या पार्टला काय म्हणते ते. इथं खाली एक असा पार्ट आहे, तर त्याला काय म्हणायचं आहे ते पण माहीत नाही, कारण असले कधी वापरले नाही. तिथं तर त्या माणसाला मी भंडावून सोडलं होतं की ह्याला असं कसं करायचं, हे बॉबिन कशी भरायची, हे कसं करायचं. तर याच्यासोबत ना बऱ्याच गोष्टी फ्री भेटल्यात, त्या दाखवते. तर बरंच असं आता मशीन होती त्यामुळे ते स्क्रू ड्रायव्हर वगैरे त्यांनी जॉईन करा दिलेत आणि इथं हे ऑइल पण दिलंय आणि हे ती खालचं आहे वाटतं. तर हे म्हणतायत की <laughs> मोटर लावल्यानंतर ही लावायचं नसतं वायर, दोरी इथं खाली जी चाकात लावायची असते. तर मला काय माहीत नाही, ज्याला ज्याला माहीत नाही त्यांनी कमेंट करून सांगा की या दोरी नेमकी लावायची आहे का नाही, कारण मी असं म्हणजे पायानेच कधी चालवणार नाही आहे.
अरे ते नाही ना.
म्हणजे जरा समजा एखाद्या वेळेस खूपच अर्जंट असेल तर चालवणार, कारण खूप हलका आहे ते. मी आतापर्यंत जेवढ्या पण मशीन बघितलं त्याच्यामध्ये मला दबतसुद्धा नव्हते ते, खाली राहायचे पहिली. माझी मशीन होती त्यावेळेस मी ब्लाऊज वगैरे शिवाय टाकायचं तर ते दबत पण नव्हतं. आणि हे खूप म्हणजे हलकं, रुद्र पण चालवतोय तो. तर हे लावायचं असतं का नसतं सांगा. आणि त्याच्यासोबत मला तीन बॉबिन दिल्यात, तीन बॉबिन, एक मीटर पट्टी आणि सोबत सुया दिल्यात. किती दहा सुया आहे त्याच्यामध्ये. तर ही सगळ्या म्हणजे सोळा नंबरच्या, सोळा नंबरच्या ऑलरेडी माझ्या त्या मशीनला पण सोळा नंबरच्याच लागत होत्या. आणि सोबत ही कैची दिली, फ्री असते कैचीने, हे दोन तीन गोष्टी फक्त फ्री दिल्यात.
बाकी दुसरं काही नाही. तरी पूर्ण मशीन मोटार सकट हे सगळ्या सामानासकट आम्हाला नऊ हजार सहाशे ना, म्हणजे घरी आणण्यासकट दहा हजार झालेच, जवळजवळ तीनशे रुपये घरी आणायचे त्यांनी घेतले, त्यामुळं सगळं मिळून दहा हजारपर्यंत पडलेलं आहे. पण तिथं ना मी म्हणजे आठ हजारला पण सहा हजारपासून चार हजारापासून चालू होत्या मशीन.
हे हे इलेक्ट्रिक Electric motor.
कोणतं? हां, ही मोटर आहे ना तेराशे रुपयाला.
मोटरमुळे तुझं हे वाढलं पैसे.
पैसे होय? हां, मोटरमुळं पैसे, कारण मोटर लावून घ्यावीच लागते, कारण पायाने चालवायचं म्हणजे ते लय कुठं नाही त्याच्यामध्ये आणि सगळं मग हे व्हायचं. आणि हा टेबल पण म्हणजे चांगला आहे, भरपूर बऱ्यापैकी मोठा आहे. त्याच्या त्यांच्याकडे छोटे पण होते, ते म्हणत होते मोठा पाहिजे छोटा पाहिजे, तुम्हाला जसं आवडेल तसा. तर काही एवढ्या एवढ्या होते आणि मी मोठा घेतला, म्हटलं मोठाच बरा. इकडं ब्लाऊज कटिंग वटिंग करायचं म्हटलं तर इकडच्या साईडला झाला पाहिजे तेवढा स्पेस. आणि जर काही नाही आलं तर त्यांनी पुस्तक पण दिलेत, पुस्तक आहे त्यामुळे एवढं काय नाही, जर काही चुकलं वगैरे तर वाचून याच्यामध्ये बघता येतंय. तर बऱ्याच जणांना घ्यायची होती मशीन, पण मी माझी जी ती मशीन आहे मला साडेनऊ हजाराला भेटली होती उषाची. तर ती मला ऑनलाईन साडेनऊ हजाराला तेव्हा भेटलेली, दोन अडीच वर्षापूर्वी, बा दोन हजार बावीसला मी घेतली होती. आणि तीच मशीन आता बहुतेक साडेदहा हजाराला भेटती ऑनलाईन, आता न साडेनऊला भेटत नाही. मी घेतली त्यावेळेस ती नवीन होती त्यामुळे मला ती भेटली होती. पण ती मशीन तिथं आम्ही जिथं गेलो होतो ना तिथं साडेआठ हजारलाच होती. मी त्यांना विचारलं होतं, सेम क सेम कंपनी सेम सगळे फीचर सेम होते. आणि ती मोठ्या दोन ह्याच्या असतात ना, म्हणजे ज्या मोठ्या थोड्याशा असतात त्या तिथून दहाला दहा दहापर्यंत बसत होती, सेम ऑटोमॅटिकमधलीच तीच. मी तिथे गेल्यानंतर सर त्यांनी पहिल्यांदा मला विचारलं की ऑटोमॅटिक घ्यायची का, चांगले आहे, पण माझ्याकडे ऑलरेडी होती. मी म्हटलं अशीच घेऊ, तर ते म्हणले ऑटोमॅटिकवर पण चांगले चालतं, पण माझ्याला आता दोन अडीच वर्ष होत आले, त्यामुळे भरपूर दिवस चालले. आणि आता काय होतंय त्यातला धागा थोडासा असा लूज पडतो आणि कपडे जसं थोडंसं असं पटकन उसवण्याची शक्यता जास्त होते. मग काल परवा म्हणजे दोन तीन ब्लाऊज शिवले ना त्याच्यामध्ये पण मला तसा प्रॉब्लेम आला. मग म्हटलं आपल्याला लागणारच आहे प्रोफेशनल, जोपर्यंत अशी मशीन घरात दिसत नाही ना बायकांना ब्लाऊज शिवाय टाकताना सुद्धा असं वाटतं की ही मशीन आहे वगैरे. मी तिथं जेवढ्या वेळ बसली होती तेवढ्या वेळात तशा ऑटोमॅटिकच दोन चार मशीन विकल्या गेल्या होत्या तिथल्या. तर घ्यायचं असेल ना अशी ऑटोमॅटिक मशीनसुद्धा तर ऑनलाईनपेक्षा मला वाटतं दुकानात जाऊन बघा, कारण मी तिथं तरी बऱ्यापैकी स्वस्त होत्या असं मला वाटलं ऑनलाईनपेक्षा. त्याच सेम मशीन मी तिथंच बसून काही काहींच्या किमती चेक करत होती की ही सिंगर कंपनीची ही कितीला आहे ऑनलाईन वगैरे, तर मला ऑनलाईन दोनशे दोन हजार तीन हजार अशी मला जास्तच किंमत दाखवत होतं त्याच्यामध्ये. त्यामुळे जर घ्यायचं पण ते जरा जास्त होलसेल होतं दुकान. आता नॉर्मली थोडं महाग ते पण मला सांगत होते की दुसऱ्या तुम्ही दुकानात घेतली मशीन तर ही मशीन तुम्हाला साडे अकरापर्यंत बसली असती वगैरे, म्हणजे मोटार सकट वगैरे सगळं. जशी आम्हाला आता साडेनऊला भेटली ही मशीन, पण घरी आणायचे वगैरे सगळं मिळून म्हटलं तर ते तेवढं झालेच दहा हजार म्हणून जोरून तर चालायचे.
तर ही अशी बसली ना आणि मला काही माहीत नाही आहे, तर तुम्हाला काही थोडंफार माहीत असेल ना की कशी चालवायची वगैरे, मी त्यांच्याकडून शिकले की दो धागा कसा भरायचा, बॉबिन कशी भरायची, तिथून शिकून आले. पण मी लगेच चालवणार नाही, थोडी प्रॅक्टिस करणार दोन तीन दिवस हळूहळू. आता मी दोन तीन दिवस त्याच मशीनवरती काम करेन. उद्या आता इथं हिचं उद्घाटन उद्याच करेल रक्षाबंधनच्या दिवशी. आणि बघू आता, तर काही कमी जास्त असेल ना चालवण्याचं तर मला सांगत जावा कसं चालवायचं आहे वगैरे, कारण माहीत नाही आहे त्यामुळे चुका होऊ शकतात आणि काही मोठी चूक नको व्हायला. थोडक्यात असं मोठं पण काही काय होतं हे तर बोलतात अशा मशीनला करंट वगैरे पण येतो, पाणी पण. आता माझे ते मशीन आहे ना, मी खालून पोछा जरी मारला लगेच शिलाई करायला बसली तरी करंट बिरंट असलं काही येत नव्हतं. मग ह्या मशीनला काय माहीत, आता बघू, चालवल्याशिवाय तर अनुभव येणारच नाही. तर चांगलं आहे बरं का मशीन. आणि ह्यांना पण काय, ह्यांना तर काय नाही, माझं होतं त्यामुळं त्यांना पण बराच आमचा दिवस अख्खा गेला तिकडं. त्यात रुद्राची तब्येत ठीक नाही जरा, हे बघा मोबाईल बघत पडलाय. आता त्याला थोडंसं फ्रेश करून थोडंसं त्याला काहीतरी गरम गरम जेवायला देऊया. सगळं उलटी होऊन गेले त्याच्या पोटातनं. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.